2011ला जेव्हा ह्याची सत्ता जेव्हा आली आणि त्यावेळेला आता प्रत्येक वेळेला ते बँकेचा विषय घेत आहेत, बँकेचा विषय घेत आहेत. मग 2011ला जर बँकेचा विषय होता तर माझे सहकारी संतोष विनायक शिंगारपुरे, माझे जे माजी नगराध्यक्ष होते, या सगळ्यांना घेऊन तुम्ही सत्तेवर आलात, सत्ता काबीज केली, तेव्हा बँकेचा विषय कुठे गेला होता? माझं ओपन चॅलेंज आहे. उद्या परवा तेरवा रविशेठ दगडू पाटील त्यांना प्रश्न मांडता येत नसतील, त्यांच्या घरामध्ये वकील आहेत, त्यांच्या चिरंजीव, त्यांना सांगा मला बँकेच्याबद्दल 5 प्रश्न विचारा, जाहीरपणे होऊ द्या सगळ्यांसमोर. मी नगरपालिकेच्या बाबतीत त्यांना 5 प्रश्न विचारतो, होऊन जाऊ दे नगरपालिकेच्या इलेक्शनच्या आधी काय खरं आहे आणि काय खोटं आहे. त्या जागेचे 75 कोटी बँकेला मिळणार होते, काही न मिळता वरती 7 कोटी त्या इस्माला द्यायला लागतील. हा कुठला न्याय आहे मला सांगा? मी आणि माझी इमिजिएट फॅमिली कमीत कमी 4 कोटी आमच्या बँकेत आहेत. POPचा विषय जो त्वरित 6 महिन्यामध्ये निकाली काढला गेला, कारण शासनाची त्याला पूर्ण सहकार्य होतं. शेलार साहेबांनी फार मोठा त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग आहे. मी स्वतः रामदासभाई कदमांकडे गेलो होतो, कारण त्यांचे चिरंजीव हे पोल्युशन बोर्डाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्याकडे फक्त एवढी रिक्वेस्ट केली, आज फक्त हमरापूर आणि पेणपुरता हा विषय मर्यादित नाही आहे, महाराष्ट्रभर 90 लाख कुटुंब डायरेक्टली इनडायरेक्टली POPवरती अवलंबून आहेत. हे पुण्याचं काम आहे. तेव्हा त्यांनी मला ॲश्युअर केलं, तुम्ही काही काळजी करू नका, मी मुंबईला जातो, हा POPचा काय असेल ते आम्ही बघतो. त्यांनी सेंट्रलला सुद्धा गाठलं आणि हायकोर्टामध्ये POP बाबतीत पॉझिटिव्ह रिझल्ट ते सुद्धा घेऊन आले. म्हणजे रामदासभाई कदमांनी सुद्धा फार त्याच्यामध्ये हातभार लावला त्याच्यामध्ये, आणि POPचा हा निकाली निघाला. हे सांगण्याचं तुम्हाला तात्पर्य एवढंच की बँकेचा प्रश्नसुद्धा अशाच प्रकारे 6 महिन्यामध्ये निकाली निघू शकतो. फक्त शासनाचं कुठल्या तरी मोठ्या नेत्याचं पार्टिसिपेशन जर लाभलं, 6 महिन्यामध्ये 100 कोटींनी सुरुवात होईल आणि 2-3 वर्षामध्ये सगळ्यांचे पैसे मिळतील. बँक चालू होणं वगैरे हा नंतरचा प्रश्न आला. आता मला फक्त आता ह्या मला असं वाटतं, आणि त्यांना मागे 2022ला सुद्धा जेव्हा या बँकेच्या बाबतीत त्यांनी मी त्याच्यावरती माझं स्पष्टीकरण दिलं होतं. मला आजही सांगतो मी तुम्हाला, माझं ओपन चॅलेंज आहे. उद्या परवा तेरवा रविशेठ दगडू पाटील त्यांना प्रश्न मांडता येत नसतील, त्यांच्या घरामध्ये वकील आहेत, त्यांच्या चिरंजीव, त्यांना सांगा मला बँकेच्याबद्दल 5 प्रश्न विचारा, जाहीरपणे होऊ द्या सगळ्यांसमोर. मी नगरपालिकेच्या बाबतीत त्यांना 5 प्रश्न विचारतो, होऊन जाऊ दे नगरपालिकेच्या इलेक्शनच्या आधी काय खरं आहे आणि काय खोटं आहे. 2011ला जेव्हा ह्याची सत्ता जेव्हा आली आणि त्यावेळेला आता प्रत्येक वेळेला ते बँकेचा विषय घेत आहेत, बँकेचा विषय घेत आहेत. मग 2011ला जर बँकेचा विषय होता तर माझे सहकारी संतोष विनायक शिंगारपुरे, माझे जे माजी नगराध्यक्ष होते, या सगळ्यांना घेऊन तुम्ही सत्तेवर आलात, सत्ता काबीज केली, तेव्हा बँकेचा विषय कुठे गेला होता? मग तेव्हा बँकेचा विषय का नाही काढलात? का प्रत्येक वेळेला सोयीपणे तुम्ही बँकेचा विषय पुढे आणताय? आणि बँकेचा विषय सुद्धा बँकेवरती ज्या गोष्टी त्यावेळेला सुरू झालेल्या होत्या त्या नामदार साहेबांना विचारा की त्यावेळचे सहकार मंत्री हर्षवर्धन पाटलांकडे ते स्वतः मला घेऊन गेले होते. विचारा त्यांना विधान भवनामध्ये. आणि आता म्हणायचं आम्ही आहे केलंय म्हणजे बँकेचा हे आहे, बँकेचं ते आहे. बँकेचा विषय काय आहे हे पहिला समजून घ्या. 4 मुख्यमंत्री प्रत्येक इलेक्शनला, एक पृथ्वीराज चव्हाण साहेब आले होते, अशोक चव्हाण साहेब आले होते, मान्यवर फडणवीस साहेब आले होते आणि ह्याच वर्षी आदल्या वर्षी शिंदे साहेब येऊन गेले होते कर्जतला. ह्या लोकांची चुकी काही नाही आहे. यांना सगळ्या महाराष्ट्राकडे लक्ष द्यायचं आहे. जे स्थानिक नेतृत्व आहे यांनी पाठपुरावा करायला पाहिजे. पाठपुरावा करताना सुद्धा विषय काय हे समजून घ्यायला पाहिजे, त्यांना तोडगा कसा निघणार आहे हे त्यांना समजायला पाहिजे. आता आज त्यांचं वाटतं आपल्या वाहिनीच्या मार्फत काहीतरी काय आमच्यावर टीका केली बँकेच्या बाबतीत, आमची लायकी काढली. आता ठीक आहे, त्या लायकी काढतात, थोडंसं काही लोकांना असभ्य भाषेमध्ये बोलण्याची काही सवय असते, ते आपण त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये आपण बदल करू शकत नाही. बँकेचा काय विषय आहे हे पहिल्यांदा मी तुम्हाला आपल्या थोडक्यामध्ये, कारण विषय तसा वास्ट आहे बघायला गेलं तर, पण मार्ग नक्कीच निघावू शकतो. सुरुवात कशी झाली, 2010ला गव्हर्मेंट ऑडिट आमचं चालू होतं. गव्हर्मेंट ऑडिट चालू असताना RBIचं पत्र आलं की आम्ही इन्स्पेक्शनला येतोय. इन्स्पेक्शन म्हणजे जेव्हा ऑडिट होतं RBI त्याला इन्स्पेक्शन बोलतात आणि आपली अ क्लास बँक असल्यामुळे ते दर 2 वर्षांनी आम्ही पत्रव्यवहार केला की थोडं गव्हर्नमेंटचं ऑडिट थांबू द्या, तरी पण नंतर या. पण काय झालं, घाई लागली, कोणी घाई करवली मला माहीत नाही. ते लगेच आले सगळे आणि त्याच्यामधनं त्यांनी एक मुख्य जो पॉईंट काढला, मुद्दा म्हणजे क्रक्स ऑफ the matter आपण म्हणतो की आमचं नेटवर्थ हे -150 करोड त्यांनी दाखवलं आणि हा सगळा रिपोर्ट त्यांनी महाराष्ट्र शासनाला पाठवला. त्याच्या आधारे महाराष्ट्र शासनाने बँकेवरती व्यवहार बंद करून बँक सुपरसीड केली आणि बाकीचं सगळं आता इतिहास आहे.
वास्तविकदृष्ट्या जर बघायला गेलं, ह्या RBIच्या इन्स्पेक्शनमध्ये फार मोठी घोडचूक झालेली आहे. गव्हर्नमेंटनी कीर्तने पंडित हे पुण्याची एक गव्हर्नमेंट ऑडिटर फर्म आहे, त्यांनी अपॉइंट केली. त्यांनी 2008 ते 2014 हे बँकेचं पूर्ण ऑडिट केलं. 2010च्या ऑडिट रिपोर्टमध्ये त्यांनी नमूद केलं आहे ठळकप्रमाणे, ज्या एंट्र्या RBIने ते दाखवलेल्या आहेत त्या चुकीच्या आहेत, ॲडमिनिस्ट्रेटर बोर्डनी ते बदलून घ्याव्यात जेणेकरून बँकेचं नेटवर्थ हे प्लस दिसेल. अजूनही बदल केला गेला नाही. कोणाचा वेस्टेड इंटरेस्ट आहे हे न करण्यामध्ये मी सांगू शकत नाही. मी फार लहान लहान माणूस आहे, मी याच्यावर काय वाच्यता करू शकत नाही. पण त्याच्यानंतर मग आम्ही काय केलं, आता शेवटी मी आज ॲक्युज्ड आहे, ॲक्युजच्या म्हणण्याला काय तथ्य देणार? हां, कायद्याने जरी एक असेल की accused is innocent till proven otherwise, म्हणजे हा ॲक्युज्ड निर्दोष असतो जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही. पण एक बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा किंवा कोर्टाचा एक वेगळा असतो. म्हणून आम्ही एक जयकर आणि जयकर या फर्मच्या नावाने देसाई हरिभक्ती, देसाई हरिभक्ती जर तुम्ही ऑनलाईन बघितलं तर सर्वात मोठी इंडियन चार्टर्ड अकाउंटंट फर्म आहे. आता कोणी त्याला ग्रेडिंग लावू शकत नाही. शेवटी काय करणार, ज्या त्या क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडनंच आम्ही रिपोर्ट घेणार ना. आता हा जस्टिस विजय डागा हे हायकोर्टाचे एक जस्टिस आहेत की ज्यांनी फायनान्सच्या बाबतीत अतिशय चांगले ओपिनियन दिलेले आहेत आणि निर्णय दिलेले आहेत जज असताना. पेनचे एक समाजसेवक हरीश बेकावडे यांच्या नावाने तो रिपोर्ट आहे. त्यांचं काय म्हणणं आहे की बघा, आता इंग्लिशमध्ये आहे पण शेवटचं मी वाक्य वाचतो बघा. Hence it is suffered from non application of mind on the part of Reserve Bank of India, with the result it was not legal and valid. आता ह्या सगळा रिपोर्ट मी आपल्याला देतोय ना, आपल्या वाहिन्याला देतोय. आणि त्यांनी जे म्हटलंय, ती सुपरसेशन ऑर्डर जी आहे pass under section 110A in bracket Roman 3 of the MCS Act by the Commissioner of Corporation and Registrar of Cooperative Societies superseding the board must fall to the ground. आणि हे जे सगळं ओपिनियन त्यांनी दिलंय हे कुठल्या बेसवर दिलंय, त्याला सुप्रीम कोर्टाचे 3, 4, 5 निकाल सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे आता हे मी बोलत नाही आहे, हे त्या त्या क्षेत्रातले जे अग्रगण्य लोक आहेत त्यांचं ओपिनियन आहे. आज परिस्थिती अशी आहे, आज बँक देणं आहे जवळजवळ साधारण आज 600 कोटी.
आज फक्त तुम्ही पेणची, पनवेलची जर वास्तू आज पकडलीत तर बँकेने जर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केलं तर कमीत कमी 50% रेशो जर धरला, ती वास्तू जवळजवळ 1100 कोटीच्या पुढे बँकेची वास्तू होते. त्यातनं विकून सगळ्यांचे पैसे दिले जातील. बाकीच्या अजून 200-300 कोटीच्या जागा आहेत, बँकेच्या शाखा बाजूला ठेवा, ते सुद्धा विकायची गरज नाही आहे. आता मी हे का बोलतोय की कसं झालं माहिती आहे का, मी थोडंसं जरा 2012 आणि 14ला जातो. संजानला आमची बँकेची एक नॉन बँकिंग ॲसेट अशी जागा होती. 2003ला 2002ला एक थकबाकी होतं, म्हणजे एक थकबाकीदार होता साधारण 12 12.5 कोटीचं. ते वसूल करण्यासाठी आम्ही कॉपरेटिव्ह कोर्टामध्ये दोघांच्याही समंजसाने निकाल घेतला आणि त्यांची जागा आम्ही आमच्या बँकेच्या नावावर वर्ग केली. त्याला म्हणतात नॉन बँकिंग ॲसेट. आणि 2003ला ते it was brought to the books of the bank, म्हणजे बँकेच्या बुक्समध्ये आणलं. आता 2012ला जेव्हा बँक सुपरसीड झाली होती तेव्हा प्रदीप विनायक शिंगारपुरे हे बँकेचे CEO होते, पाटील साहेब मोठा ॲडमिनिस्ट्रेटर होते. त्यावेळेला एक लेखी ऑफर पनवेलवरनं त्या जागेसाठी 52 कोटीची आली होती. पण दुर्दैवाने 2014ला जेव्हा बाजारभाव त्याचा 75 कोटी होती तेव्हा ई ऑक्शन करून, आता ई ऑक्शन कसं होतं तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आम्हाला, तू ये रे, तू ये रे, तू ये रे, तू एवढं टाक, तू एवढं टाक, तू एवढं टाक, ई ऑक्शन होऊन फक्त 35 कोटी 1 लाखाला देण्यात आलं. थक बँकेचं 40 कोटीचं नुकसान झालं, 40 कोटीचं. एवढंच नव्हे, या गोष्टी इकडे थांबल्या नाहीत. जे प्रियेश लँड डेव्हलपरची फर्म होती त्याचे वडील वारले, ज्यावेळेला ॲग्री कोर्टामध्ये निर्णय झाला आहे ते 18 वर्षे सण होते प्रियेश. नंतर 2014मध्ये सडनली हायकोर्टामध्ये येतात आणि त्यांचं त्यावेळेला म्हणणं असं आलं की 12 कोटी आमचे होते ते ठीक आहे, त्याच्या वरचे पैसे आले ते आमचे. लक्षात आलं का? मी तेव्हा इंटरव्हीन केलं, कारण मला मेन बँक हायकोर्टाने बँकेच्या main mother petition civil petition 3644 of 2011मध्ये मला इंटरव्हेनर स्टेटस दिलेला आहे. मी कधीही इंटरव्हीन करू शकतो, कोर्टासमोर मी गोष्टी मांडू शकतो for the benefit of the depositors in the bank. त्यांनी जेव्हा मागणी केली की वरचे पैसे माझे, मी इंटरव्हीन केलं, डिपॉझिट फोरमनी सुद्धा इंटरव्हीन केलं. प्रत्येक वेळेला मॅटर यायची, आम्ही इंटरव्हीन करून ही गोष्ट थांबवायचो. अनफॉर्च्युनेटली एप्रिल 11ला 2021ला जेव्हा कोविड होता, मी 27 दिवस कोविडनी आजारी होतो. 27व्या दिवसानंतर मला वास यायला लागला. त्या पिरियडमध्ये कशी अचानक केस लागली हे मला ठाऊक नाही. पण धानुका जज होते. मी कोणावरती मान्यवरती कुठल्या जजवरती मी आक्षेप घेत नाही, बोलण्याचा मला अधिकार नाही, बोलणं बरोबरही नाही. पण काहीतरी बरोबर झालं नाही आणि ते वरचे 22.5 कोटी त्यांना देण्यात यावे असे आदेश दिले गेले. आणि परत सरकारकडनं लगेच पत्र बँकेला आलं, ताबडतोब त्यांचे पैसे देण्यात यावे. ह्या माणसाचं इस्माचं त्याच्यावर समाधान झालं नाही. त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली, SLP दाखल केली की आधीपासून मला बँकेची जागा जेव्हा घेतली तेव्हापासनं मला 17.5% व्याज मिळावं, म्हणजे 19.5 कोटी अजून मला, मी इंटरव्हिअर नसल्या कारणाने सुप्रीम कोर्टच्या रजिस्टरकडनं मला नोटीस आली, मी कोर्टामध्ये धाव घेतली, थांबलो. आता मी एकटा ॲज अन ॲक्यूज भांडणं थोडंसं मला ड्रॉबॅक असतं होता. मी बँकेला विचारलं, बँकेने सरकारकडे अर्ज केला होता की आम्हाला SLP करावी परमिशन द्या. 4 महिने झाले त्यांना परमिशन भेटली नाही. बिवरे म्हणून त्यावेळेला डिपॉझिट फोरमचे खोपोलीचे अध्यक्ष होते, सप्टेंबरची 2021ची गोष्ट ही. त्यांनी दोनदा मी फोनवर चर्चा केली की तुम्ही SLP करा, मी तुम्हाला मदत करतो. शेवटी मला सांगण्यात आलं की नाही, आम्हाला वरनं आमच्या नेत्यांनी सांगितलं SLP करायची नाही. ही गोष्ट मी कन्फर्म तुम्ही कोणाबरोबर करू शकता? पेणचे भाजपचे शहर अध्यक्ष हिमांशू कोठारी, त्या बिवरेंनी त्यांना हीच गोष्ट सांगितली. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, मला कोणावर राबाडे कोणाचं नाही, मला या इलेक्शनला किंवा अजून कोणाला कुठल्याही पक्षाबद्दल मला बोलायचं नाही, कुठल्याही नेत्याला मला विरोध नाही. फक्त माझं एकच एम आहे, हे बंगला सत्तारूढ बंगला. आता हे जे सगळं आम्ही आज ही गोष्ट सुप्रीम कोर्टाच्या दरबारामध्ये आहे. आता बँकेकडे इवन वकिलाला सुद्धा AR म्हणजे अटर्नी ऑन रेकॉर्ड किंवा सिनियर वकील करायला पैसे नाही, ते सुद्धा मी देतोय बँकेच्या तर्फे. का? जर हे 22.5 कोटी तो घेऊन गेला, वरचे अगर ॲडव्हान्स ऑर्डर आली 19.5 कोटीची, तर ज्या जागेचे 75 कोटी बँकेला मिळणार होते, काही न मिळता वरती 7 कोटी त्या इस्माला द्यायला लागतील. हा कुठला न्याय आहे मला सांगा. आता बँकेने त्यावेळेला 2002 पासनं त्या खात्याचं व्याज आकारणं बंद केलं. जर व्याज आकारणी केली असती तर ती अमाऊंट 100 कोटीच्या पुढे गेली असती. तुम्हाला बघताय किती मोठा हा बँकेवरती डिपॉझिटर अन्याय होतोय. आता तुम्ही म्हणता डिपॉझिटर, मी आणि माझी इमिजिएट फॅमिली कमीत कमी 4 कोटी आमच्या बँकेत आहेत.
माझ्या सर्वात छोट्या मुलाचे 1,17,50,000 आहेत. माझ्या मिसेसच्या कंपनीच्या अकाउंटमध्ये जवळजवळ 2 कोटी 43 लाख आहेत. माझ्या काकीचे 30 लाख आहेत, आईचे, वडिलांचे, माझे हे 4 कोटीच्या पुढचे आमचे पैसे आहेत बँकेमध्ये. मी आणि माझी इमिजिएट फॅमिली ही सर्वात मोठी आज डिपॉझिटर आहे. त्याच्यामुळे आता जेव्हा हा निर्णय होतोय पनवेलच्या जागा काढण्याच्या बाबतीत, परत हा प्रकार होऊ नये. ई ऑक्शन बघा, ई ऑक्शनमध्ये काय होतं, तू तू बी ले, तू बी ले, तू बी ले, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये रुपयाची जागा 20 पैशाला जाणार. आता एक फक्त आपल्याला प्रश्न विचारतो, किंवा तुम्ही तुमची जागा असेल तर तुमची एक जागा असेल तर तुम्ही एकतर तुमच्याकडे पैसे असतील, तुम्ही स्वतः डेव्हलप कराल, बँकेकडनं लोन घ्याल किंवा एका बिल्डरच्या बरोबर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट कराल, जेणेकरून तुम्हाला मॅक्झिमम त्याचा बेनिफिट मिळावा. हे गोष्ट बरोबर आहे. मग बँकेमध्ये BR Act, Banking Regulation Act 6 मध्ये L मध्ये ही प्रोव्हिजन आहे की बँक डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करू शकतं.